जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ। मार भाईयो, सगाशेळ गणगोतो, लारेर तीन चार दनेती प्रत्येक तांडेर, प्रत्येक याडी भेनेर, नाने मोठेर, डाये साणेर, हर क्षेत्रेमैर गोर भाई भेनेर माथेर माई एकच विचार चालरो छ क भा मराठा समाजेन हैदराबाद गॅझेट येरेर भरोसे पर म्हणून आरक्षण मळगो छ। पच आपणो समाज बी वत STम हेत्तो, आपणे समाजेन बी आरक्षण मळेन चाय, रिझर्वेशन मळेन चाय, एकच विचार हरेकेर माथेम चालू छ। आणि येरो एकमेव कारण वरले काळेर माई आबेर एक दी चार दनेपुरी जे घटना घडी, मनोज जरांगे पाटील जे आंदोलन कीदो, ओर वडीती मराठा समाजेन आरक्षण मळो आणि वोरो परिणाम स्वरूप करन आपणे समाजेर माई आरक्षणेर प्रति पहिली बार अतरा मोठे प्रमाणेर माई एक जागृती आई छ, एक हलचल मचगी छ। ये वाते सारू सेर आंगाडी मनोज जरांगे पाटीलेर म मने कंती अभिनंदन करू छु की किमान वोर वडीती का वेनी पहिली बार अतरा मोठे प्रमाणेर माई आपणे समाजेर ST आरक्षण मळी चाय ये वाते सारू आवडा मोठे प्रमाणेर माही एक घणे मोठी लहर आवगी छ, चळवळ वेर चालरी छ। प्रत्येकेर मनेर माई आरक्षणेर बाबतीम विचार आवगो छ। जना मनोज जरांगे पाटीलेन ये आरक्षण मळगो किंवा मराठा समाजेन आरक्षण मळान दिनो, जनाती लारेर तीन चार दनेती रोज 100-150, 100-150, 150, 200 फोन कॉल मन आरे छ आणि एकच केरे छ की भिया, तम काहीतरी करो, तम कधीतरी मुंडांग हो, तमने नी काही ना काही करणू लागे, आरक्षणेर बाबतीम तम कधीतरी पुढाकार लो करन कंटिन्युअस फोन चालरे छ, सारखे फोन चालरे छ। ये सारी वाते ध्यानेम लेताणी मन अतराच केर छ सारी मार गोर भाई भेनेन की भाईयो, मार याडियो, भाईयो भेनो, लावा लष्कर हो, ई विषय केवळ भावनिकताती सुटेवाळो कोनी, विषय घणो मोठो छ। करताईन आपणेन जोश आणि होश एरो समन्वय रखाडन एक एक पग आंग मेळणो लागिय। म गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक समाजेन भरोसो दुचू की ये जो काही आरक्षणेर विषय छ, ये विषय गोर सेना वडीती 100% पूर्ण ताकदीती ये विषय हम हाताळेवाळ छा, एरमाई सहभागी हेवाळ छा आणि यथाशक्ती जतरा शक्य छ उतरा हरेक वात करेवाळ छा। का तो ये विषयन लेताळीन येर आंग लार बी गोर सेना वडीती अनेक नाळी नाळी प्रकारेर आपण आंदोलन किदे छा। आणि आब तो ई घडी चालन आई छ, जना आपण गोर सेना वडीती हम कतीच लार पडेवाळ छेनी, एक विश्वास, एक भरोसो ये ठिकाणे पर देरो छू। परंतु लोकुर भावना धेनेम लेताणी एक वात मन आता जरूर केणो छ की काई एकले दुकलेर लढाई छेनी, एकले गोर सेना वडीती बी शक्य हेवाळ छेनी। तमार हमारो सेरो सहभाग येनो लागेवाळ छ। हरेक घटकेर समाजेमा हरेक क्षेत्रेमा लोकुरो सहभाग, सहकार्य, समन्वय सोबत आन सारी मळन भळन कर्या तोच ई वात हेवाळ छ। परंतु लोकुरमाई सध्या घणो उतावळपणो दखारो छ। करताळीन किमान ये वातेन सुरुवात वे जायन चाय, ई वात धेनेम लेताळीन, लोकुर भावना धेनेम लेताळीन गोर सेना वडीती बुधवारी 10 तारखेन प्रत्येक तालुकार ठिकाणे पर तहसीलदार, जिल्हा ठिकाणे पर जिल्हा अधिकारीन निवेदन देम आवाळो छ। जना मार सारीच गोर भाई बेनेन विनंती रिय की आपण जास्तीत जास्त प्रमाणेर माही निवेदन देर टाइमेन सोबत रियो, किमान 1000-500, 1500 लोक उपस्थित रेताळीन निवेदन देन सहभाग दियो आणि आपण एक सुरुवात करनाका आणि आंदोलन सुरुवात वेजाय हनु समजताळीन तमारो सेरो सहभाग रिय, असी एक मारोजा म करूचू आणि म थांबरोचू। आपण सोबत रा, सोबत मळन भळन रा, अभी नहीं तो कभी नहीं, आब कोनी तो कनाईच कोनी। एक घडी 100 घडीन मारच करन कच, जनी आबी घडी डगरगी तो पिढी डगर जावच, कारण ई घडी आपणेन जाय देर छेनी। येरो मोको ई जे आयो छ, ये मोकेरो फायदो आपण वठावा आणि पूर्ण ताकतेती ई आंदोलनेन सुरुवात कर्या। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।